अंशाधिक अपूर्णांक आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांक. आपल्याला जर अंशाधिक अपूर्णांक दिलेला असेल तर त्याचा आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करू शकतो आणि उलटं सुद्धा करू शकतो. म्हणजे आपल्याकडे जर पूर्णांकयुक्त अपूर्णांक असेल तर त्याचा आपण अंशाधिक अपूर्णांक बनवू शकतो. आता इथे 5/4 असा अपूर्णांक आहे. आता 5/4 म्हणजे काय? म्हणजे हा अंशाधिक अपूर्णांक आहे. का बरं? कारण इथे अंश हा छेदापेक्षा मोठा आहे. अंश जेव्हा छेदापेक्षा मोठा किंवा समान असतो तेव्हा आपण त्याला अंशाधिक अपूर्णांक असं म्हणतो. आता समजा मला हा 5/4 हा अपूर्णांक हा एखाद्या चित्रामध्ये, एखाद्या आकृतीमध्ये दाखवायचा असेल तर कसा दाखवता येईल? तर हा असा दाखवता येईल. म्हणजे 5/4ला मी 4/4 आणि 1/4 असं पण लिहू शकते, बरोबर आहे? म्हणजे मी त्याची फोड केली दोन अपूर्णांकांमध्ये. आणि 4/4 म्हणजे माझं जे पहिलं वर्तुळ आहे, पहिला जो गोल आहे त्याच्यातल्या चारीच्या चारी मी भाग रंगवलेत, म्हणजे तो झाला 4/4. आणि पुढच्या गोलातला फक्त एक भाग रंगवलाय चारपैकी, म्हणजे तो झाला 1/4 किंवा 1/4. हा जो 4/4 आहे तो म्हणजे पूर्ण गोल आहे, म्हणजे पूर्ण अख्खा आहे. अख्खा म्हणजे मी काय म्हणू शकते त्याला, जेव्हा एखादी गोष्ट संपूर्ण अख्खी असते त्यावेळेला आपण त्याला म्हणतो एक. हे अख्खं एक वर्तुळ आपण घेतलंय म्हणून मी त्याला लिहिलं 1 आणि पुढचं आहे ते 1/4 म्हणजे 1 आणि 1/4 म्हणजेच 1.1/4. आता हा झाला पूर्णांकयुक्त अपूर्णांक. म्हणजे काय आहे? म्हणजे त्याच्यात एक पूर्ण अंक आहे आणि एक जो अपूर्णांक आहे तो कसा आहे? छेदाधिक अपूर्णांक आहे. आता हे जे आपण केलं हे आपण चित्राच्या मदतीने केलं, आकृतीच्या मदतीने केलं. पण मला हे करण्यासाठी नेहमी जर असं रूपांतर करायचं असेल तर ते करण्यासाठी एखादी पद्धत आहे का? एखादी सोपी पद्धत तर आहे. काय करायचं तर अंशाधिक अपूर्णांकामधला जो अंश आहे, म्हणजे आता या बाबतीत इथे 5 आहे, त्याला आपण छेदाने भागायचं. म्हणजे 5ला मी 4ने भागलं, मग 5ला 4ने भागल्यावर उत्तर आलं 1, 4 1 4, 5तून 4 गेले, बाकी उरली 1. म्हणजे माझा भागाकार आहे 1 आणि बाकी आहे 1. मग जो भागाकार आहे तो माझा पूर्णांक होतो, जी बाकी आहे तो माझा नवीन अंश होतो आणि छेद आहे तो तोच राहतो, बदलत नाही. पुन्हा बघूया, भागाकाराचा होतो पूर्ण अंक, जे उत्तर येतं भागाकाराचं त्याचा होतो पूर्ण अंक, बाकी जी आहे त्याचा होतो अंश आणि छेद जो आहे तो बदलत नाही. आपण अजून एक उदाहरण बघूया, कारण या उदाहरणामध्ये बाकी आणि भागाकार दोन्ही एक एकच होतं, म्हणून जर काही गोंधळ असेल तर तसं नको. अजून एक उदाहरण बघूया. आता हे आहे 23/6.
म्हणजे आपण आता काय करणार आहोत, अंशाला छेदाने भागणार. 23ला 6ने भागलं, 6 त्रिक 18, 23 मधून 18 गेले, बाकी उरली 5. म्हणजे आता माझं भागाकाराचं उत्तर आहे 3, बाकी आहे 5. मग 3 हा माझा आहे तो होतो पूर्णांक, बाकी जी आहे 5 त्याचा होतो अंश आणि छेद तोच राहतो 6, बदलत नाही. म्हणजे माझा 23/6 हा जो अपूर्णांक होता तो मी कसा लिहू शकते, 3.5/6. आता उलट जर करायचं असेल, म्हणजे माझ्याकडे समजा पूर्णांकयुक्त अपूर्णांक असेल तर त्याचं मी रूपांतर करू शकते का अंशाधिक अपूर्णांकामध्ये? करू शकते. आता आधी आपण हे चित्राच्या मदतीने बघूया. हा जो इथं पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे त्याच्यामध्ये तो आहे 1.2 तृतीयांश. म्हणजे माझा जो पहिला गट आहे आकृतीमधला तो संपूर्ण मी रंगवलेला आहे, म्हणून तो झाला 1, अख्खा रंगवला आहे. दुसरा जो गट आहे त्यातल्या 3 पैकी 2 भाग रंगवलेले आहेत, म्हणजे तो झाला 2 तृतीयांश. म्हणजेच या चित्राला मी असं लिहू शकते 1.2 तृतीयांश. अजून वेगळ्या प्रकारे लिहिता येईल का? तर लिहिता येईल. पहिल्या चित्रातले तिन्हीच्या तिन्ही भाग रंगवलेत म्हणून मी 1 ऐवजी 3/3 असं पण लिहू शकते. आणि दुसऱ्या चित्रामध्ये आपण म्हणलेलंच आहे 2 तृतीयांश, त्यामुळे 3/3 आणि 2/3 असं मिळून मी याला 5/3 असं पण लिहू शकते. आता 5/3 हा झाला अंशाधिक अपूर्णांक, म्हणजेच 1.2 तृतीयांश हा आकडा मी 5/3 असा आपण लिहू शकते. आता पुन्हा हे सगळं करायला दरवेळेला आकृती काढायची गरज नाही, ह्याच्यासाठी सुद्धा एक पद्धत आहे. आता ही पद्धत कशी असेल? मगाशी आपण जे केलं त्याच्या नेमकी विरुद्ध असेल. मगाशी आपण काय केलं? मगाशी आपण भागाकार केला, मग त्याच्या विरुद्ध म्हणजे इथे आपण काय करणार, तर इथे आपण गुणाकार करणार. आता कसा गुणाकार करायचा, तर जो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे त्याच्यामधला जो पूर्णांक आहे तो आणि छेद या दोन्हीचा गुणाकार केला. म्हणजे या बाबतीत 1.2 तृतीयांशमध्ये 3 आणि 1 याचा गुणाकार करायचा, 3 1 3, आणि त्याच्यामध्ये अंश मिळवायचा, म्हणजे 3 अधिक 2 बरोबर 5. छेद तोच राहतो, बदलत नाही, म्हणजे मग उत्तर आलं 5/3. पुन्हा बघूया, जो पूर्णांक आहे तो आणि छेद याचा गुणाकार करायचा आहे, त्याच्यामध्ये अंश मिळवायचा, छेद बदलत नाही. असं केलं म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांक होतो. उदाहरण बघूया अजून एक, 2.4/15. आता ह्याच्यामध्ये पूर्णांक आहे 2, छेद आहे 15, म्हणजे 15 दुने 30, या 30 मध्ये अंश मिळवला 4, 30 आणि 4 34, 34 हा झालाय नवीन अंश, छेद 15 हा तसाच राहणार आहे. अजून एक उदाहरण घेऊया, 5.3 सप्तमांश किंवा 5.3/7, 7 5 35, 35 अधिक 3 38, आणि छेद 7चा तसाच राहिलाय, म्हणजेच 5.3 सप्तमांश हा जो आपला पूर्णांकयुक्त अपूर्णांक होता त्याचा आपण अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर केल्यावर उत्तर आलेलं आहे 38/7.